आणि मुंबई महापालिकेसाठी भाजपनं अंतर्गत सर्वे केल्याची माहिती आहे. यामध्ये भाजपला शंभरहून अधिक जागा मिळणार असल्याचा अंदाज आहे. सध्या महापालिकेत भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक आहेत. असं असताना भाजपचा विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या बालेकिल्ल्यावरही डोळा आहे. विरोधकांच्या वॉर्डात भाजप नवी रणनीती आखण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. Uddhav Thackeray ंची Shivsena आणि काँग्रेसच्या वॉर्डमध्ये भाजपनं चाचणी सुरू केल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी महापालिकेत भाजपची रणनीती काय आणि त्यांना किती जागा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.